बालमित्रांनो आपण पाहिलं आकांक्षा शहरामध्ये राहत होती सुट्टी पडल्याने वडिलांबरोबर गावी आली आणि तिला गोष्टीची पुस्तकं वाचण्यासाठी तिनं गावाला घेऊन गेलेली होती त्या गावात पहिल्यांदाच आलेली ती शेजारच्या सुमन शेतीची ओळख झाली गप्पा मारल्या झाडं विहिरी पाऊस यांच्या गमती जमत्या ऐकल्या तिला खूप मजा वाटली की एवढी माहिती माहिती हिला कशी काय माहीत सुमन म्हणाली मला नेशील का तुझ्या बरोबर तिथे गेल्यावर राण पाहून तर आकांक्षाला खूपच आनंद झाला आकांक्षा म्हणाली की आमच्या पुस्तकातल्या कवितेत आले तस सगळं इथं दिसते मला आणि सुमन म्हणाली आकांक्षा पक्षी बघ कसे उडतायेत ते आणि हा पक्षी तर आता उंच जाईल आणि झुईकन खाली येईल आता या पानावर आपण पाहणार आहोत तेवढ्यात निळा पक्षी तसाच उंज उडाला आणि सूर मारून खाली आला सुमनच्या या अचूक अंदाजाचे आकांक्षाला नवल वाटले गवतावरून चालताना गवताचा मऊ मऊ स्पर्श पायाला झाला किती मऊ वाटते ग आकांक्षा म्हणाली सुमन म्हणाली हे बघ वडाचं झाड सगळा केवढा पसारा झाडाचा वडाच्या झाडाला नुकतीच पालवी फुटली होती तांबूस रंगाची वडाची पाने टाळ्या वाजवल्यासारखी हलत होती आकांक्षा बघ नाही वडाची पानं वडाची फांदी खाली आली आहे जरा हात लावून बघ हळूच ती तुटायला नको आकांक्षाने वडाच्या पानाला हळूच हात लावला इतका मोहमो स्पर्श तिने पहिल्यांदाच अनुभवला होता सगळा निसर्गती इतक्या जवळून पहिल्यांदा पाहत होती रानातली इवली इवलीशी रान तिला बोलावत होती किती चिमुकली आहेत ही सारी सारी फुलं तिने त्या फुलांना हळूच हात लावून पाहिले किती मऊ मऊ होती ती आकांक्षाच्या मनात आले हे रान पान फुलं पक्षी आपण पुस्तकात पाहिलं वाचलं होतं त्यांची चित्र पाहिली होती पण प्रत्यक्षात काहीच अनुभवलं नव्हतं ती शांत शांत झाली सुमन म्हणाली आकांक्षा गप्प का झालीस ग कसला विचार कर, करतेस गंमत वाटते ना सगळं बघून होय ना ग आज सगळ्याच गोष्टी मी खऱ्या खऱ्या बघते हे सगळं मी पुस्तकात वाचलं होत आज सगळं प्रत्यक्ष बघताना खूप मज्जा वाटते आकांक्षा म्हणाली सुमन पटकन म्हणाली मला दाखवशील तुझी गोष्टीची गाण्यांची पुस्तक तू ती मला दाखव मी तुला निसर्गातल्या गमती जमती दाखवत राहील तू जेव्हा गावाला येशील तेव्हा संध्याकाळ झाली आकांक्षाने सुमनला आपल्या घरी आणले आपल्या जवळची गोष्टीची पुस्तके तिने सुमनला दाखवली आकांक्षा म्हणाली ही सारी पुस्तक तुला बर का आणि तू मला दाखवलेल्या निसर्गातल्या गमती जमती माझ्या मनात राहतील पुस्तक आणि पुस्तकातला अनुभव पुस्तक एकत्र आले सुमनला पुस्तके मिळाली आणि आकांक्षाला प्रत्यक्ष निसर्ग पाहायला मिळाला दोघींची मैत्री झाली